नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमात मी निलिमा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून आपण काही दिवस सुट्टी घेतो आणि निसर्गरम्य अशा ठिकाणी पर्यटनाला जातो. आता पर्यटन म्हटलं म्हणजे ऐतिहासिक पर्यटन, सांस्कृतिक, धार्मिक अशी वेगवेगळी पर्यटन ही त्या ठिकाणाची वैशिष्ट्ये स्पष्ट करतात. त्यातीलच एक भाग म्हणजे कृषी पर्यटन. कृषी आणि पर्यटन या दोन्ही गोष्टींचा सुंदर मिलाप म्हणजे कृषी पर्यटन. सध्या ग्रामीण भागातील शांत, प्रदूषणमुक्त आणि निसर्गरम्य अशा ठिकाणी जाण्यासाठी पर्यटकांचा ओढा वाढतोय. त्यातच कोकण हे पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे. अर्थातच कोकणाला लाभलेलं निसर्ग सौंदर्य, उंच उंच नारळाची झाडे, शांत, स्वच्छ, विशाल अशी समुद्रकिनारे, कोकणातील जंगले, तिथली जैवविविधता, त्याचबरोबर कोकणातील विविध प्रकारची फळे, कोकणी माणसाच्या स्वभावाचा गोडवा आणि कोकणाची खाद्यसंस्कृती, या सर्व कोकणाला लाभलेल्या निसर्ग सौंदर्याला आणि तिथल्या वैभवाला जवळून अनुभवण्यासाठी पर्यटकांचा ओढा हा कोकणाकडे आहे. त्यामुळे कोकण कृषी पर्यटन या संकल्पनेतून आपल्या शेतकरी बांधवांना शेतीपूरक व्यवसाय आणि नव्याने येणाऱ्या उद्योजकांना रोजगाराच्या संधी निश्चितच निर्माण होऊ शकतात. त्याच अनुषंगाने आपण आपल्या आजच्या कृषीदर्शन कार्यक्रमाचा विषय निवडला आहे. आपला आजचा विषय आहे कोकणातील तरुणांना कृषी पर्यटनातून रोजगाराच्या संधी. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर मंदार पुरी. मंडळी, सरांची थोडक्यात ओळख करून द्यायची झाली तर कृषी महाविद्यालय दापोली, रत्नागिरी जिल्हा येथे विस्तार शिक्षण विभागाअंतर्गत वरिष्ठ संशोधक सहाय्यक म्हणून सध्या ते कार्यरत आहेत. एकोणीस वर्षापासून सर या क्षेत्रात काम करताय, त्यामुळे प्रदीर्घ असा अनुभव त्यांना या क्षेत्रातला आहे आणि त्याच अनुषंगाने आज ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
शेती हा आपल्या देशातला एक अविभाज्य घटक आहे असं आपण म्हणू शकतो, परंतु फक्त शेतीवरच अवलंबून न राहता शेतीपूरक व्यवसाय म्हणजे कुक्कुटपालन, शेळीपालन हे तर शेतकरी करतातच, पण आता सध्या कृषी पर्यटन ही संकल्पना आली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कृषी पर्यटन म्हणजे शेती आणि शेतीशी संबंधित कामांचा पर्यटनाच्या माध्यमातून आस्वाद घेणे म्हणजे कृषी पर्यटन. कृषी पर्यटन आपण जर पाहायला गेलं तर आपल्या राज्यातील सुमारे पंचावन्न ते साठ टक्के लोकं अजूनही प्रत्यक्षरित्या शेतीवरती अवलंबून आहेत. फलोत्पादन, मत्स्यव्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन, मधुमक्षिका पालन हे शेतीपूरक व्यवसाय शेतकऱ्यांच्या ग्रामीण भागात शेतांनी शेतकऱ्यांनी शेतावरती करावेत याकरता महाराष्ट्र शासनाने या सर्व विषयांची सांगड घालून एक नवीन धोरण आत्मसात करण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. सप्टेंबर दोन हजार वीस या या साली राज्य शासनाच्या झालेल्या मंत्रिमंडळाच्या सभेमध्ये नवीन कृषी धोरण अंमलात आणण्याचा सर्वानुमते निर्णय झालेला आहे.
सर, मग या कृषी पर्यटनाचं धोरण नेमकं काय आहे?
कृषी पर्यटनाच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याचं राहणीमान उंचावू शकतो. मुख्यतः ग्रामीण भागामध्ये शेतकरी शेतावरती जो कच्चा माल तयार होतो त्याला थेट बाजारपेठ ही कृषी पर्यटकांमार्फत मिळू शकते. ग्रामीण लोकांना, महिलांना, तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकते. त्यानंतर ग्रामीण भागातील ज्या रानगाया आहेत, रानवनं आहेत, क्षारपड जमिनी आहेत, याचा विकास होऊन गावाची उन्नती होऊ शकते. ग्रामीण भागाचा विकास पर्यायाने राज्याचा विकास ह्या ह्या कृषी पर्यटनाचा मुख्य उद्देश आहे.
हं, हं. आधीच्या काळात वेगवेगळे व्यवसाय होते, पण आता कृषी पर्यटनाकडे लोक शेतीपूरक व्यवसाय म्हणून बघताय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
कृषी पर्यटन हा व्यवसाय महाराष्ट्रामध्ये फार जुना आहे. तसं पाहायला गेलं तर देशामधला पहिला कृषी पर्यटन केंद्र हे महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली शेखर भडसावळे सर, सगुणा फार्म्सचे मालक, यांनी कृषी पर्यटन संकल्पना ही राज्यामध्ये राबवली. त्यानंतर दोन हजार चारमध्ये पांडुरंग टावरे यांनी बारामतीमध्ये पळशी कृषी पर्यटन केंद्र सुरू केलं आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये तीनशे साठ कृषी पर्यटन केंद्र आज नोंदणीकृत आहेत. आपण जर पाहायला गेलं या कृषी पर्यटनांची संख्या आता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि कृषी व्यवसायाला पूरक व्यवसाय म्हणून हे पर्यटनाकडे पाहिलं जात आहे.
सर, पर्यटनाचे अनेक माध्यम आहेत, म्हणजे जसं मी मगाशी म्हटली ऐतिहासिक पर्यटन, सांस्कृतिक, धार्मिक, पण आता कृषी पर्यटनाकडे लोकांचा कल वाढला आहे, तर कृषी पर्यटनाकडे आकर्षित होण्यामागचं कारण काय आहे?
शहरामधील रोजच्या तणावाच्या आणि धकाधकीच्या जीवनापासून थोडंसं आरामदायी वातावरण निर्माण व्हावं याकरता लोकांनी कृषी पर्यटन हा अधिक मार्ग अवलंबलेला आहे.
हं, हं.
त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील लोककला, संस्कृती, तिथले विविध सण उत्सव याची लोकांना, शहरातल्या लोकांना आवड असते. त्यामुळे ग्रामीण भागात जाऊन ते प्रत्यक्ष अनुभवणे हे लोकांना आवडतं.
त्यानंतर शेती म्हणजे आपण जे म्हणतो की शेती ही फक्त शेतकऱ्यावरती मर्यादित आहे, तर ती तशी न राहता शेतकरी स्वतः शेतामध्ये काय करतो याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याकरता काही पर्यटक हे शहराकडनं गावाकडे जातात आणि त्यामुळे शेतीमधलं पर्यटन वाढत चाललेलं आहे. अशाप्रमाणे कृषी पर्यटनाला चालना मिळते.
सर, आता केरळ, गोवा यासारख्या राज्यात देशातील स्थानिक पातळीवर नाही तर देश विदेशातील पर्यटक येतात. पण जर आपण कृषी पर्यटनाचा मुद्दा जर बघितला तर लोकांची पसंती ही जास्त कोकणाला असते. तर कोकण कृषी पर्यटनातून काय संधी आहेत?
राज्य शासनाने दोन हजार वीसला धोरण जाहीर केल्यानंतर राज्य शासनाकडे दोनशे सदुसष्ट प्रस्ताव कृषी केंद्राकरता प्रस्ताव आले होते. त्यापैकी एकशे अडुसष्ट प्रस्तावांना राज्य सरकारने अधिकृत केंद्र पर्यटन केंद्र म्हणून मंजुरी दिलेली आहे. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सतरा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सत्तावीस, रायगड जिल्ह्यामध्ये एकोणसत्तर, ठाणे जिल्ह्यामध्ये सत्तावीस आणि पालघर जिल्ह्यामध्ये अडतीस ही पर्यटन केंद्र अधिकृतप्रमाणे सुरू झालेली आहेत.
कृषी पर्यटन केंद्र आत्तापर्यंत जी आली आहेत सर, त्यातील अशी काही महत्त्वाची उदाहरणं तुम्ही देऊ शकाल का, म्हणजे आपल्या नवोदित तरुणांना त्यातून मार्गदर्शन होईल?
नक्कीच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या राज्यातील आणि कोकणातील सगळ्यांना मार्गदर्शक असं ठरणारं डॉक्टर शेखर भडसावळे यांचं सगुणा फार्म्स हे या क्षेत्रामध्ये येणाऱ्या नवीन तरुणांना एक मार्गदर्शक म्हणून सगळ्यांना मदत असते.
हं, हं.
त्याचप्रमाणे तळकोकणामध्ये दोडामार्गमध्ये प्रसाद गावडे म्हणून आमचे जे एक मित्र आहेत ते जैवविविधता आणि विदेशी पर्यटकांना कोकणी जेवणाचा आस्वाद ह्याच्यावरती वेगळा प्रयोग करून ते पर्यटन करतायत.
हं, हं.
डॉक्टर विलास घाग कर्जतमध्ये आहेत. निसर्गोपचार आणि स सेंद्रिय शेती असा त्यांचा वैष्णवी ॲग्रो फार्म्स हे पर्यटन केंद्र एक चालू आहे. दापोलीमध्ये गावतेजवळ रुपेश पवार यांचं साहसी कृषी पर्यटन केंद्र सुरू आहे. त्यानंतर दापोलीमध्ये अमृते म्हणून जे आहेत त्यांचं एक वेगळं फार्म हाऊस त्यांनी डेव्हलप केलेलं आहे.
अच्छा.
तर अशी अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील.
हं, हं.
गुहागरमध्ये सर्जेराव सत्यवान देर्देकर यांचं आजोळ कृषी पर्यटन केंद्र एक वेगळं लोकांना तिथे वातावरण गेलं ते आपल्याला पाहायला मिळतं.
पण जेव्हा तुम्ही पर्यटन व्यवसायात येता तेव्हा त्याबद्दल काही विशेष प्रशिक्षण घ्यावं लागतं का आणि त्यासाठी शासनाकडून काही मार्गदर्शन करण्यात येतं का मग?
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ला येथे आदर्श कृषी पर्यटन केंद्र स्थापन करण्यात आलेलं आहे.
हं, हं.
त्यामध्ये तरुणांच्या किंवा शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तिथे प्रशिक्षण आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे एक्सपर्ट्स जे ह्या क्षेत्रामधले आहेत त्यांच्या फार्म्सवरती, त्यांच्या पर्यटन केंद्रावरती भेटी आयोजित केल्या जातात.
हं, हं.
नंतर हॉस्पिटॅलिटी, आदरातिथ्य कसं असावं या बाबतीत त्यांना माहिती केली जाते. फूड लायसन्स, अन्न सुरक्षा याविषयी तुम्ही शेतामध्ये उत्पादन केलेला माल शेतकऱ्यांपर्यंत कसा पोहोचवावा आणि तो कसा विक्रीची व्यवस्था करावी या संदर्भात सगळं प्रशिक्षण हे या ट्रेनिंगमध्ये दिलं जातं.
हं, हं. अच्छा. आत्ता तुम्ही सर म्हटलं की आदरातिथ्य, मला हाच एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा की कृषी पर्यटन हे ग्रामीण भागात असतं आणि तिथे भेट देण्यासाठी आपले शहरी भागातील लोक जातात, तर त्यांच्या राहण्याची सोय कशी व्यवस्था केली जाते तिथे?
कृषी पर्यटन व्यवसायामध्ये आपण पाहिलं तर मुख्यत्वे कृषी पर्यटन जे आपण कक्ष उभारतो, जे खोल्या असतात ह्या पर्यावरणपूरक असाव्यात.
हं, हं.
त्यामध्ये बांबूचा, लाकडाचा, वेताचा, शेणमातीचे घरं, नंतर चिऱ्याची वा घरं, अशा पर्यावरणपूरक खोल्यांची व्यवस्था असते. जसं आमच्या वेंगुर्ला फार्मवरती आम्ही वेगवेगळे मॉडेल्स ते तयार केलेले आहेत.
हं, हं. अच्छा.
त्यानंतर ग्रामीण भागात असल्याकारणाने पर्यटन केंद्रावरती प्रथमोपचाराची व्यवस्था अत्य अतिशय आवश्यक आहे.
अच्छा.
तुमच्या शेतावरती आलेला शे पर्यटक हा एखादा का काम करताना त्याला दुखापत झाली तर त्याला तातडीचे वैद्यकीय सुविधा मिळावी याकरता प्रथमोपचार आणि वैद्यकीय सुविधा ही अतिशय गरजेची आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
त्याचप्रमाणे पर्यटन केंद्रावरती न्याहारीची, भोजनाची आणि स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असावी.
हं, हं.
स्वच्छतागृह चांगली असावीत. चोवीस तास पाणी हे अतिशय गरजेचं आहे.
तुम्ही जेव्हा ग्रामीण भागात जाता तेव्हा तिथलं एक वेगळं वातावरण जर अनुभवायचं असेल त्यासाठी आणखी काय करता येईल पर्यटकांना?
ग्रामीण भागामध्ये आपण जेव्हा कृषी पर्यटनाकडे जातो तर त्या कृषी पर्यटनाला आधुनिक शेतीची जोड आपण दिली, हरितगृह समजा आपण स्थापन केली.
हं, हं.
राज्य शासनाच्या विविध योजनांमधून हरितगृह आहेत, शेततलाव आहेत. शेततलावामध्ये तुम्ही जर मत्स्यपालन केलं तर आलेल्या पर्यटकांना मासे पकडण्याकरता तुम्ही शुल्क आकारू शकता, तो त्यांना एक आस्वाद घेता येईल.
हं, हं.
हरितगृहाचं म्हणजे मगाशी म्हटलं की तुम्हाला लागणारा पर्यटन केंद्रावरती भाजीपाला हा तुम्ही तिथे पिकवू शकता. आलेल्या पर्यटकांची गरज भागवून उर्वरित भाजीपाला तुम्ही ते पर्यटकांना विकू शकता. त्या हरितगृहामध्ये तुम्ही लागवड केलेली फुलशेती जी आहे, फुलं जी आहेत ती तुम्ही तुमच्या कक्ष सजावटीकरता वापरू शकता.
हं, हं, हं.
त्यानंतर तुमच्या पर्यटन केंद्रावरती विशेषतः कोकणामध्ये जी मुख्य पिकं आहेत, आंबा आहे, काजू आहे, कोकम आहे, ह्याच्यावरती त्वरित प्रक्रिया करून तू तुम्ही त्या आपल्या आलेल्या पर्यटकांना सर्व करू शकता. उदाहरणार्थ आमरस आहे, सोलकढी आहे, असे जे पदार्थ आहेत तुम्ही त्या आपल्या आलेल्या पर्यटकांना देऊ शकता.
हं, हं, हं.
आपण जेव्हा म्हणतो की कोकणचा मेवा, रानमेवा, करवंद आहे, जांभळं आहेत, अळू आहे, तोरणं आहेत, याची शहरातल्या लोकांना फार उत्सुकता असते, तर त्याची थेट तुम्ही विक्री तुमच्या पर्यटन केंद्रावरती करू शकता.
बरोबर. हो. हं, हं.
त्याचप्रमाणे आणखीन पर्यटकांना आकर्षित करण्याकरता साहसी खेळ असतात.
हं,
कोकणामध्ये लाभलेला सातशे वीस किलोमीटर समुद्र, त्यामध्ये आता समुद्र सफारी सारखे बरेच खेळ आता आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हो, बरोबर.
त्यानंतर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे रुपेश पवार यांच्या साहसी पर्यटन केंद्रावरती काय बायसायकलिंग आहे, झिप्स लाईन्स आहेत, रॉक क्लाइम्बिंग आहेत, असे साहसी खेळ, पण ह्याला विशेष परवानगी घ्यायला लागते आणि आपण ते आपल्या केंद्रावरती चालू शकता.
हं, हं. अच्छा. त्याबरोबरच त्या गावातील ग्रामीण भागातील संस्कृती त्याचंही आपण त्यातनं दर्शन घडवू शकतो पर्यटकांना.
एखाद्या गावामध्ये एखादं खेळाचा प्रकार किंवा एखादा नृत्याचा प्रकार जर फेमस असेल, ज्ञान असेल लोकांना, तर तो सादर करण्याकरता ते लागणारे कलाकार जे आहेत ते तुमच्या गावामध्ये उपलब्ध असतील तर त्यांना त्यामधून रोजगार मिळू शकतो.
हं, हं. हं, हं, हं.
आपल्या गावामध्ये एखादं ऐतिहासिक ऐतिहासिक स्थळ स्थळ असेल, मंदिर असतील, काही असे भाग असतील की ज्याची माहिती तुम्ही पर्यटकांना एखाद्या मार्गदर्शकातर्फे देऊ शकता.
हं, हं, हं. थोडक्यात तिथली ग्रामीण
ग्रामीण संस्कृती किंवा ग्रामीण भागाचा आढावा संपूर्ण आपण तुम्ही त्या पर्यटकांना देऊ शकता.
थोडक्यात म्हणजे आपण तिथल्या ग्रामीण भागाची लोकसंस्कृती आपल्या कृषी पर्यटन केंद्रातून ते पण आपण करू शकतो.
नक्कीच.
सर, हे आपलं संस्कृतीबद्दल आपण जाणून घेतलं, पण आता जर आपल्याला व्यावसायिकरित्या कृषी पर्यटन केंद्र उभारायचं असेल तर हे फक्त शेतकरीच करू शकतात की अन्य लोकांनाही करता येईल आणि त्यासाठीचे नियम काय आहेत?
कृषी पर्यटन केंद्र सुरू करण्याकरता जो पर्यटन केंद्र चालक आहे त्याच्या नावावरती सातबारा असणं गरजेचं आहे.
हं, हं.
त्याच्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीच्या नावाने तो पर्यटन केंद्र सुरू करू शकतो.
अच्छा.
त्याचप्रमाणे सामाजिक संस्था, शेतकरी संस्था, कृषी महाविद्यालय यांनाही कृषी पर्यटन केंद्र सुरू करता येतं.
हं, हं.
सामाजिक संस्था किंवा एखादी शेतकरी संस्था असेल तर त्यांना जर कृषी पर्यटन केंद्र सुरू करायचं असेल तर त्यावेळेला त्यांना त्यांची नोंदणी करणं आवश्यक आहे.
हं, हं.
त्यांच्या संस्थेची नियमावली ही अधिकृत नियमावली त्यांना नोंदणी करताना सादर करणे गरजेचं आहे.
अच्छा. म्हणजे कायदेशीर बंधनकारक गोष्टी तिथे पाळल्या गेल्या पाहिजेत.
गोष्टी नक्कीच.
आता तुम्ही नोंदणी शुल्क म्हटले सर, तर हे नोंदणी कशा प्रकारे केली जाते याची?
पर्यटन विभाग उपसंचालक यांच्याकडे आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता.
हं, हं. हं, हं.
त्यानंतर तुमच्या अर्जाची छाननी होते.
अच्छा.
अर्जाची छाननी झाल्यानंतर उपसंचालक कृषी पर्यटन विभागाने प्राधिकृत केलेला एक अधिकारी आणि कृषी विभागाचा एक अधिकारी हे प्रत्यक्ष येऊन जागेची पाहणी करतात.
हं, हं. हं, हं.
त्यानंतर उपसंचालक पर्यटन विभाग हे तुम्हाला तुमचं नोंदणीपत्र, प्रमाणपत्र हे जाहीर करतात. कृषी पर्यटन सुरू करण्याकरता भांडवलाची आवश्यकता फार कमी प्रमाणात असते. मुख्यतः कृषी पर्यटन श सुरू करण्याकरता तुमचं क्षेत्र हे एक एकर असलं पाहिजे.
हं, हं.
एक एकर क्षेत्रावर तुमची जर शेती असेल तर त्यापैकी तुम्ही वीस टक्के हे तुम्ही तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चरकरता वापरू शकता आणि बाकीचे उरलेलं ऐंशी टक्के क्षेत्र हे तुम्ही तुमच्या शेतीकरता वापरू शकता.
हं, हं. शेतीसाठी.
जर तुम्हाला शालेय सहली जर आयोजित करायचे असतील तर त्या शालेय सहलीकरता तुमचं क्षेत्र हे पाच एकरपर्यंत पाहिजे.
हं, हं. अच्छा.
तिथल्या असलेल्या खोल्यांची संख्या ही सहापर्यंत तुम्हाला मर्यादित आहे.
हं, हं, हं.
त्यामध्ये भोजन कक्ष आणि स्विमिंग पूल वगैरे तुम्ही आपण जर हे केला तर त्याची वेगळी परवानगी तुम्हाला घेणं आवश्यक आहे.
आणखी कायदेशीर काय बंधनकारक गोष्टी आहेत सर कृषी पर्यटन स्थापन करताना, म्हणजे तरुणांना किंवा आपल्या शेतकरी बांधवांना?
कृषी पर्यटन केंद्र स्थापन करताना बंधनकारक गोष्टी अशा आहेत की तुम्ही ब कृषी कृषी पर्यटन केंद्र जेव्हा स्थापन करता तर ज्या व्यक्तीच्या नावावरती जे पर्यटन केंद्र आहे ती व्यक्ती त्या सातबाऱ्यावरचा मालकाचा नातेवाईक असला पाहिजे.
हं, हं.
त्यानंतर फुल लायसन्स त्यांना घेणं गरजेचं आहे.
अच्छा.
बांधलेल्या कक्षांची सक्षम प्राधिकरणाकडून त्यांना परवानगी घेणं गरजेचं आहे.
हं, हं.
ह्या ज्या गोष्टी आहेत त्या संपूर्ण उपसंचालक पर्यटन विभाग यांच्या अधिपत्याखाली येतात. यामध्ये काही जर तुमचा गैरप्रकार झाला किंवा तुमची जर कुठच्या बाबींची पूर्तता झाली नाही तर तुमचं लायसन्स, तुम्हाला दिलेली मान्यता ही रद्द करण्याचे पूर्ण अधिकार हे उपसंचालकांना असतात.
अच्छा. अ, सर तुम्ही आता हे सांगितलं कृषी पर्यटनाचं, पण मग शासनाकडून कृषी पर्यटक व्यावसायिकांना, शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारच्या सवलती किंवा लाभ काय मिळतो मग?
नोंदणीकृत कृषी पर्यटन केंद्रांना प्रमाणपत्र जाहीर झाल्यानंतर त्या पर्यटन केंद्रांना शासनातर्फे कर्ज मिळू शकतं.
हं, हं.
कृषी पर्यटन धोरण दोन हजार सोळाच्या नियमानुसार राज्य सरकारने त्यांना वीज दरात, नंतर भाडेपट्टी दरात त्यांना कपात दिलेली आहे, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता.
अच्छा. हं, हं.
घरगुती पद्धतीने तुम्ही जर त्यांना आलेल्या पर्यटकांची व्यवस्था भोजनाची करणार असाल तर घरगुती स्वयंपाकघर वापरणार असाल तर तुम्हाला गॅस कनेक्शनसाठी सुद्धा त्या घरगुती गॅस तुम्ही त्यांना वापरू शकता.
हं, हं.
त्याचप्रमाणे पर्यटन केंद्रावरती वापरणारी तुम्ही वीज जी आहे ती सुद्धा घरगुती प्रमाण दराप्रमाणे आकारण्यात येते.
अच्छा. ज्यांच्याकडे जास्त भांडवल नाही अशा लोकांना भांडवल निर्मिती किंवा मग काही कर्जाची सवलत वगैरे देण्यात येते का?
आपण कृषी पर्यटन केंद्राचा प्रस्ताव केल्यानंतर तुमच्याकडे जर अधिकृतपणे प प्रशिक्षण घेतलेलं प्रमाणपत्र असेल आणि तुमचं पर्यटन केंद्र हे अधिकृत असेल तर तुम्ही कुठल्याही बँकेकडनं त्या त्या तुमचा आराखडा सादर करायला लागतो.
हं, हं. हं, हं. अच्छा.
कृषी पर्यटन केंद्राचा आराखडा आपण सादर केल्यानंतर तुम्हाला त्यावरती कर्ज मिळू शकतं.
अच्छा. सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न मला या ठिकाणी विचारायचा आहे की आपण म्हणतो भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण आपण ग्रामीण भाग वगळला तर मेट्रो सिटीत राहणारे जे काही मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना शेतीविषयी काहीच माहिती नसते. तर अशा विद्यार्थ्यांना शेतीबद्दल माहिती व्हावी किंवा त्या त्याचं त्यांना मार्गदर्शन व्हावं, यातून कृषी पर्यटनाचं काही धोरण आहे का?
कृषी पर्यटन धोरणाअंतर्गत राज्य शासनाने एक नियमावली बनवलेली आहे. त्याच्यामध्ये इयत्ता पाचवी ते दहावी यामधील विद्यार्थ्यांना शेती शेती सहल म्हणजे कृषी सहल ही अनिवार्य केलेली आहे.
हं, हं. अच्छा.
त्याचा फायदा असा होतो की जी मुलं शहरामध्ये आहेत आणि ज्यांना शेतीविषयी काही माहीत नाही आहे किंवा शेतकरी स्वतः शेतामध्ये कष्ट करतो आणि काय पिकवतो ह्याची त्यांना माहिती नसते, तर अशा मुलांना प्रत्यक्ष शेतीचा अनुभव हे घेणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. नक्की तेच. हं, हं.
तशी पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना शेतीची सहल ही एक अनिवार्य आहे. यामध्ये ह्या सहलीमधील विद्यार्थ्यांना शेतीतील कामाचा प्रत्यक्ष अनुभव म्हणजे भात लावणीच्या वेळेला असेल तर भात पेरणी, भात लावणी, भात कापणी, भात झोडणी अशा शेतीमधले जे विविध प्रकार जे शेतकरी करत असतो त्याचा प्रत्यक्ष अनुभव करण्याकरता हे गरजेचं आहे.
हं, हं.
एक वेगळं नातं शेतकऱ्याचं आणि शहरातील मुलांचं झालं तर ते मुलांना कळेल की शेतकरी किती कष्ट करून अन्न पिकवत असतो आणि जे मुलं अन्न वाया घालवतात किंवा जे अन्न फुकट जातं अशावरती सुद्धा एक बंधन येऊ शकतं.
कष्ट करतो, बरोबर. हं, हं. थोडक्यात आपल्या शेतीची आणि आपल्या संस्कृतीची त्यातून मुलांनाही ओळख होईल.
ओळख होईल.
हा एक मुद्दा झाला सर. आणि कुठलाही व्यवसाय करायचं म्हटलं की आपण त्याचं मार्केटिंग करतो, जाहिरात करतो. अगदी कृषी पर्यटनाचं पण तसंच आहे. तर याची स्थानिक पातळीवर आपण मार्केटिंग कशा प्रकारे करायची किंवा मग बाहेरचे पर्यटक जेव्हा येतात त्यांच्यासाठी आपण कशा प्रकारे आपल्या व्यवसायाला पोहोचवू शकतो?
तुमच्या पर्यटन केंद्राला प्रसिद्धी देण्याकरता आपल्या पर्यटन केंद्रावरती जे काही विशेष आपण ॲक्टिव्हिटीज राबवतो त्याचे तुम्ही व्हिडिओज, फोटोज असे जर तयार केलेत आणि ते पर्यटन संचालनाला पाठवले तर त्यांच्या संकेतस्थळावरती ते प्रसिद्ध करतात.
हं, हं. अच्छा.
तुमच्या पर्यटन केंद्रावरती ज्या काही विशेष घडामोडी आहेत, तुम्ही सेंद्रिय शेती करताय, मत्स्य शेती करताय, आलेल्या लोकांना तुम्ही काहीतरी वेगळं अन्नपदार्थ तयार करून देताय, तुमची खाद्यसंस्कृती वेगळी असेल तर अशा ठीक असे जे व्हिडिओ क्लिप्स आहेत ते तुम्ही जर त्यांना पाठवलेत तर ते वेग वेगळी प्रसिद्धी आपल्या पर्यटन केंद्राला मिळू शकते आणि तशी व्यवस्था पर्यटन संचालनाने केलेली आहे.
हं. हं, हं. हं, हं. सर, कार्यक्रमाच्या समारोपाकडे आता आपण वळतोय, तर जाता जाता मला जाणून घ्यायचं आहे की कृषी महाविद्यालयाअंतर्गत कृषी पर्यटनासाठी शेतकऱ्यांना किंवा तरुणांना रोजगार निर्मिती व्हावी म्हणून आतापर्यंत कुठल्या योजना आहेत आणि जाता जाता तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल?
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्या प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ला येथे आम्ही आदर्श कृषी पर्यटन केंद्र स्थापन केलेलं आहे.
हं, हं.
त्यामध्ये शेतकऱ्यांकरता वेगवेगळी मॉडेल्स पर्यटन केंद्राची आम्ही उभारलेली आहेत, ती आपण त्याचा प्रशिक्षणादरम्यान आपण सगळ्यांनाच लाभ देत असतो. त्याचप्रमाणे कृषी पदविका अभ्यासक्रमामध्ये जे आम्ही अभ्यासक्रम घेतलेले आहेत त्याच्यामध्ये कृषी पर्यटन व्यवसाय हा एक अभ्यासक्रमाचा आम्ही अंतर्भाव केलेला आहे.
हं, हं.
विद्यापीठातर्फे वेळोवेळी कृषी प्रदर्शनं, कृषी महोत्सव आयोजित केले जातात, त्यामध्ये सगळेजण भाग घेत असतात.
हं, हं, हं.
जाता जाता मी शेतकऱ्यांना आणि प आपल्या परि प्रेक्षकांना एक आवाहन करीन की शेतीची ही जी आवड आहे हे आपल्या मुलांमध्ये निर्माण होणं गरजेचं आहे.
हं, हं.
शेतकऱ्यांनी शेतावर पिकवलेला माल हा जर थेट आपण त्याच्याकडनं खरेदी केला तर शेतकऱ्याला त्याचा अधिक फायदा होईल आणि भविष्यात नक्कीच शेतकरी हा राजा असेल.
निश्चितच. तर मंडळी, कृषी प्रधान असा सुजलाम सुफलाम आपला भारत देश आहे. पण फक्त शेतीवरच अवलंबून न राहता आपण अनेक शेतीपूरक व्यवसाय करतो. कुक्कुटपालन, शेळीपालन, त्यासारखाच कृषी पर्यटन हा एक व्यवसाय आहे. यातून गावाकडची ग्रामीण संस्कृतीचं आपल्याला दर्शन घडू शकतं आणि रोजगाराच्या संधीही यातून उपलब्ध होऊ शकतात. तेव्हा निश्चित तरुणांनी आणि शेतकरी बांधवांनी या व्यवसायाकडे वळलं पाहिजे. सर, आपण आजच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि अत्यंत मोलाचं असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. Doordarshan Sahyadri वाहिनीच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद.